नमस्कार, कसे सर्वजण? मजेत असताना. तर बघा, 4-5 दिवस झाले मला व्हिडिओ काढायला टाईमच भेटत नाही. दिवस झाले मला व्हिडिओ काढायला जमतच नाही. काय करू, टाईमच भेटत नाही. दिवसभर काम, पोरगं, त्यातच दिवस जातो आहे आणि व्हिडिओ काढायला पण भेटत नाही आहे. तर एकादस पण आहे आणि तुळशीचं लग्न पण आहे. तर आज तुळशीचं लग्न आहे, तर म्हणलं चला आज एक व्हिडिओ काढूया. आणि स्वयंपाक झाला आणि बसले, म्हणलं चला आता बसले तर व्हिडिओ पण काढूया आणि कपडे दाखवूया म्हणलं. आणि सासूबाई गेलेल्या तर म्हणजे इथे एक मंदिर आहे विठ्ठल रुक्माईचं, तर तिथे दर महिन्याला कीर्तन असतं आणि म्हणजे खिचडी पण असते एकादशीची, त्यामुळे तिकडे गेल्या. आणि सासऱ्यांना पण उपवास आहे एकादश, त्यांना खिचडी भगरीचं भात ते गेलेलं आहे. आणि मला आणि माझ्या धीरांना, म्हणजे माझे छोटे धीर आहेत, तर त्यांच्यासाठी भाकर, आमच्या दोघांसाठी भाकरी गेलेल्या आहेत आणि खिचडी आणि कालवण काही शेंगदाण्याचं पिठलं केलेलं आहे. तर विघ्नेश बघा आताच उठलाय, खेळतोय. तिथं तर असंच चालू असतं, नुसतं रडण कडण ओरडण आरडा, त्यामुळे त्याच्याकडेच लक्ष द्यावं लागतं आहे मला, म्हणून मला व्हिडिओ काढायला टाईम भेटत नाही आहे. तरी चला म्हणलं आता भेटला आहे तर व्हिडिओ घ्यावा काढून. गिरण, तुम्हाला गिरणीचा आवाज येत असेल, गिरण चालू आहे. आणि लग्न पण खूप थोड्या दिवसावर आलेलं आहे धीराचं, त्याच्यामुळं तयारी चालू आहे एक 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 एक. घराचं काम पण थोडं बाकी आहे अजून, घराचं काम पण कंप्लीट करायचं आहे. लग्न अगोदर कंप्लीट का त्याला पण करून घ्यावं लागणार आहे. लाईट फिटिंग बाकी आहे अजून. तर घर झाल्या फर्स्ट टाईम आलेली आहे. खूप छान घर झालेलं आहे, मला पण खूप आवडलेलं आहे. पहिले आमची खूप म्हणजे नीट आम्हाला राहायला पण नव्हतं, दोनच रूम होत्या, पण आता मस्त झालेलं आहे. आता नो टेन्शन. मी आता इथं म्हणलं तरी मी राहू शकते, काहीच का टेन्शन नाही आहे, काही हे पण नाही. मला मी तुम्हाला नवरीचे काही साड्या ते दाखवते, तर बघा कशा वाटत्या. तर चादर लागते, ही आहे शाल, शाल आहे. आणि हे बघा ही नवरीची ओढणी आहे आणि हे रुमाल आहे नवरीचे.
तर छोटं मोठं काही सामान आहे. हे परकर आहेत, परकर तर खूप सारे आहेत. हे बघा, हे परकर आहेत एवढे. ही ओढणी आहे नवरीची. ही साधी सिंपल साडी आहे एकदम नवरीला. आणि हे बघा, ही मला वाटतं कुकाची साडी आहे. ही कुकाची साडी आहे. हे बघा, अशी काही कुकाची साडी आहे. आणि ही हळदीची आहे. तर बघा, खूप छान आहे हळदीची साडी. हे बघा, मस्त आहे. आणि ही एक साडी लग्नाची आहे. हे बघा, खूप मस्त अशी डिझाईनदार साडी आहे. खूप छान साडी आहे, मला तर खूप आवडली. पूर्ण डायमंडनी भरलेली, पूर्ण. एवढी भारी साडी ना, पण खूप जड असणार आहे बरं का ही साडी. लय भारी आहे, पण जड खूप आहे. आता नवरीला नवरीच्या अंगावर झेपली पण पाहिजे एवढी जड साडी. तर बघा, अशी मस्त बॉक्समध्ये आहे ती पण. खूप छान आहेत साड्या. तर बघा, आणि आजच कपडे ते घेतले. तर बघा, ही हळदीची साडी आहे आणि ही कुकाची आहे. खूप छान छान साड्या आहेत, मला तर खूप आवडल्या. आणि ही सिम्पलमध्ये साडी आणि ही ओढणी. आणि हे खूप सारे किती नाही, सॉरी, 1, 2, 3, 4, 5 पेटीकोट आहेत. आणि हे अस्तर आहेत, ब्लाऊजचे अस्तर आहेत ते वाटतं. आणि ही शाल आहे. तर असं काही आज कपडे आणलेले आहेत. आमच्याकडं नवरीचे आहेत आणि नवरदेवचे त्यांच्याकडे आहेत. तर बघा, आजच फक्त नवरी आणि नवरदेवचेच कपडे घेतलेले आहेत. बाकीचे ज्यांनी त्याचे म्हणजे ज्यांनी त्याचे आहेर घेतलेले आहेत. तर एवढे सारे बघा, नवरीचं आहे, नवरदेवचं त्यांच्याकडे. कशा वाटल्या साड्या? मला तर खूप आवडल्या. खूप सिंपल साधी आहे, पण लग्नाची जी ना डायमंड पूर्ण भरलेली आहे. तर आता नवरीची जी साडी आहे ना, ती खूप डायमंड भरलेली आहे. खूप जड असणार आहे ती, जरा ती तिला जडच होणार आहे. खूप सगळी डायमंडने भरलेली. बघा, एवढा मस्ती आहे ना, कसं व्हिडिओ काढता काढता कसा ओरडतो लगेच.
लय मस्तीखोर झालेला आहे गावात. बिलकुल खाली नको म्हणतो, मला घेऊनच उभा राहा. आणि कसं त्याला घेऊन उभं राहायचं म्हणलं का सगळे कामं तसे राहते. एक नाही एकाकडं द्यायचं तेव्हा एकाने काम करायचं, असं झालं. आता खाली नकोच म्हणतो. आता झोपेतून उठलाय आणि चाललंय त्याचं. तर नवरीच्या साड्या पण छान आहेत, मला आवडल्या. आता काय लग्न खूप म्हणजे शॉर्टकटमध्येच होणार आहे, त्याच्यामुळे <laughs> म्हणलं चला आधीच असं आम्ही नवरीचे घेतले आणि त्यांच्याकडे नवरदेवचे. खूप शॉर्टकटमध्ये होणार आहे, त्याच्यामुळे त्यांनी फक्त नवरीच्या नवरदेवचेच कपडे घेतलेले आहेत. माझा दीर आणि माझे सासरे गेले होते, त्या घरचे गेले होते बाकीचे सगळे. मला पण चल बोलले होते, पण मला बाळामुळे विघ्नेशमुळे नाही जाता आलं. म्हणलं कुठे जावं एवढं छोटं बाळ घेऊन. तर काय करू, जमन तसं व्हिडिओ काढीत जाईन, टाईमच भेटत नाही आहे. हे बघा, हा असा घेऊनच बसा म्हणतो, मग त्याच्यामुळं मला व्हिडिओ काढायलाच जमत नाही. म्हणून त्याला घ्यायचं आणि काम करायचं एवढंच माझ्या म्हणजे गावाला आल्यापासून मला टाईमच भेटत नाही. मम्मीकडे होते तेव्हा तरी सगळं व्हिडिओ काढायला टाईम होता, सगळ्याला टाईम होता, पण इथं आल्यापासून टाईमच भेटत नाही. दिवसभर कामात जातो. हे झोपला का सारखं का झोपला का तेवढं पुरतं आवरून घ्यायचं, उठला का त्याला बघायचं. सकाळी पण तसंच. काय करायचं, पण लेकरू आहे, बाळ आहे म्हणून तर सगळं आहे. घरात लहान लेकरं असले तरच घराला म्हणजे काय म्हणतात ना, घर पण येत असतं. लहान लेकराशिवाय घर भरत नसतं. खूप गार काय अजून गार नाही लागत, तरी मी त्याला टोपी घालते. चला, कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि नवरीच्या साड्या कमेंट करून नक्की सांगा. तर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हा व्हिडिओ बघायला काय विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. चला बाय बाय. डमे बाय कर, बाय. चला बाय.